Mai Marathi my बोलीचं महाचॅनल.
या दोन बिरुदांच्याही खूप पुढे असलेलं नाव म्हणजे नरहर कुरुंदकर. त्यांच्या प्रतिमेला, त्यांच्या लेखनाला आणि त्यांच्या विचाराला अंतःकरणातून वंदन करतो. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे ब्रीदवाक्य घेऊन कार्यरत असणारी नवविकास मंडळ शिक्षण संस्था आणि त्या शिक्षण संस्थेच्या वतीने माजलगाव शहरासाठी एक प्रबोधन चळवळ म्हणून ओळखली जाणारी narhar kurundkar vyakhyanmala, त्या व्याख्यानमालेच्या यावर्षीच्या दुसऱ्या पुष्पाचे अध्यक्ष आणि व्याख्यानमालेचे अध्यक्ष आदरणीय डी के देशमुख सर, हे दुसरे पुष्प जे आपल्या विचाराने आपल्यासमोर गुंफणार आहेत ते महाराष्ट्रातील ख्यातकीर्त ज्येष्ठ संपादक, विचारवंत, लेखक माननीय प्रवीण बर्दापूरकरजी. आज ज्यांचा वाढदिवस आहे आणि जे या नवविकास मंडळ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहेत ते आदरणीय ॲडव्होकेट सीतारामजी शर्मा. सभागृहामध्ये र ब देशमुख सर, राधाकृष्णजी मुळी, शिरीषजी देशमुख, जवाहर विद्यालयाचे मुख्याध्यापक अभिमन्यू इबिते, महात्मा फुले विद्यालयाचे मुख्याध्यापक मोताळे सर, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका धसकटे मॅडम, रेश्मा पठाण, सुहासराव देशमुख, प्रभाकरजी शेटे, रामदीप डाके, प्रदीप देशमुख आणि सर्व माझे सहकारी. हेमंश देशमुख या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन करतायत. याचं कारण काल मला हेरंब कुलकर्णीने एक प्रश्न विचारला होता असा की नरहर कुरुंदकरांच्या नावाचे व्याख्यानमाला कशामुळे? हा कार्यक्रमाला येण्यापूर्वी त्यांनी एक प्रश्न विचारला होता की हीच यांच्याच नावाची व्याख्यानमाला, मला असं कधी वाटलं नाही म्हणले की अशी कुठली व्याख्यानमाला असू शकते. पण कुरुंदकरांच्या जाण्यानंतर एक वर्षाने नवविकास मंडळाने वादविवाद स्पर्धा घेतली महाविद्यालयीन विद्या विद्यार्थ्यांसाठी. उणेपुरे सहा सात वर्ष ती व्याख्यानमाला चालू, ती वादविवाद स्पर्धा चालू राहिली. पुन्हा महाविद्यालयातल्या त्या गुणांचं जे मूल्य आहे ते कमी झालं आणि मग हळूहळू ती वादविवाद स्पर्धा थांबवावी लागली. या वादविवाद स्पर्धेचं रूपांतरण पुढे मग व्याख्यानमालेत झालं आणि राम शेवाळकरांपासून निळू दामलेंपर्यंत अतिशय दिग्गज व्यक्तींनी या ठिकाणी येऊन आपले विचार आम्हा सगळ्यांना दिलेले आहेत. प्रबोधन करण्यासाठी एखाद्या व्यक्तीचं नाव घ्यावं जे आपल्या विचाराशी जोडलेलं आहे, जे आपल्या लेखनाशी जोडलेलं आहे, जे आपल्या भूमीशी जोडलेलं आहे, असं नाव नरहर कुरुंदकरांचं आहे. म्हणून त्या वक्त्यांचं कुठेतरी स्मरण व्हावं, त्या विचाराचं पुन्हा पुन्हा स्मरण व्हावं, याच्यासाठी ही व्याख्यानमाला नवविकास मंडळाने सुरू केली. या व्याख्यानमालेमध्ये विविध विषयावर वेगवेगळे लोक येऊन या ठिकाणी आपले विचार मांडून गेलेले आहेत. म्हणजे एकनाथजी आव्हाडांपासून मध्यंतरी तर आम्ही करोनाच्या काळामध्ये काय झालं की ही सलग घेता आली नाही सर, तर आम्ही एखाद दुसरं व्याख्यान आधीमध्ये घेऊन घेतलं. मग मग त्यामध्ये मिलिंद आव्हाड येऊन गेले, निळू दामले येऊन गेले. या सगळ्या गोष्टी याच्यासाठी की सुरेश दादेश्वरांनी येऊन मांडलेले या ठिकाणी गांधी आणि उद्या मॅक्सवेल लोपिस नावाचे वक्ते आहेत ते उद्या गांधींचा एक विचार या ठिकाणी मांडणार आहेत. विचारांची आदानप्रदान व्हावी, आपल्याला काहीतरी ऐकायला मिळावं, आपल्या वर्तनात काहीतरी बदल करायला संधी मिळावी, हा उद्देश नवविकास मंडळाने या व्याख्यानमालेच्या मागे ठेवलेला आहे. ही व्याख्यानमाला याच सभागृहामध्ये होते. आपल्याला सभागृहाला माहीत आहे, पण आपल्या माहितीसाठी मुद्दाम सांगतो की नवविकास मंडळ शिक्षण संस्था ही आता याचं वय एक्कावन्न बावन्न वर्षापर्यंत आलेलं आहे या संस्थेचं. आणि या संस्थेचं जे घटना आहे त्या घटनेमध्ये वाचन संस्कृतीचा प्रसार करणे आणि त्याच्यामुळे या संस्थेचं पहिलं अपत्य हे अ दर्जाचं आदर्श वाचनालय आहे, ज्याचे प्रमुख आता सध्या शिरीषजी देशमुख आहेत. तिथून जवाहर विद्यालय केसापुरी कॅम्पला, आत्ता बालवाडी प्राथमिक विद्यालय आणि उच्च माध्यमिकपर्यंत हे केसापुरी कॅम्पवर जवाहर विद्यालय चालतं. त्याच कॅम्पवर या विचाराने चालणारी साने गुरुजी वाचनालय आहे. याच याचं की साने गुरुजी वाचनालय, जे आमचे आरबी सर त्याचे अध्यक्ष आहेत, मसलेकर त्याचे कार्यवाह आहेत. महात्मा फुले विद्यालय इथे बालवाडी, प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय चालतं आणि या संपूर्ण संस्थेमध्ये मिळून जवळपास साडेतीन हजार विद्यार्थी हे शिक्षण घेतात. महाराष्ट्रामध्ये जसं आजचा विषय आहे की राजकारण हे राजकारणातील सुसंस्कृतपणा आणि मग अनेकांच्या वल मेंदूमध्ये, मनामध्ये, हृदयामध्ये जी घालमेल चाललेली की खरंच काही आहे का असं, तसं नवविकास मंडळ शिक्षण संस्थेमध्ये no donation, no deduction, only devotion and dedication हा जो या संस्थेचा विचार आहे हा लवकर सांगताना समोरच्याला वाटतही नाही की खरंच असं असतं का, की डोनेशनच्या शिवाय कुठली नेमणूक असते का, एखाद्या काहीतरी घेतल्याशिवाय प्रवेश मिळतो का मुलांना, या गोष्टी खऱ्या वाटत नाहीत. पण नवविकास मंडळामध्ये हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. हे आपल्या माहितीसाठी मुद्दाम मी या ठिकाणी ठेवलेलं आहे की राजकारण हा विषय आणि त्या विषयातला सुसंस्कृतपणा. डी के देशमुख सरांचं नाव घेतल्यानंतर ते राजकारणी आहेत का शिक्षक आहेत असा प्रश्न निर्माण होतो, अनेकांना तो पडतो. मग त्या माजी आमदार आहेत म्हणल्यानंतर तिथं काय आहे? पण त्यांना मी सांगत असतो माझ्या मित्रांना, माझ्या इकडे चर्चा करत असताना की डी के देशमुख सरांचा वीक पॉईंट हा शिक्षक आहे. अगोदर ते शिक्षक मग त्या शिक्षकांच्या अडीअडचणी, त्यांची प्रगल्भता, त्यांचं भरणपोषण, त्यांच्याकडून काम करून घेण्याची मुख्याध्यापकांची हातोटी, या सगळ्यावर सरांचं लक्ष आहे. बर्दापूरकर सर, मी आपल्याला मुद्दाम सांगतो की हे आज मंच नाही, इथे इथे अनेक लोक येऊन गेले. पाडगावकरांपासून अरुणा ढेरेंपर्यंत या व्याख्यानमालेमध्ये आले, अरुणा ढेरे या व्याख्यानमालेत बोलून गेल्यात. इथे सगळे शिक्षक बसलेले असतात आणि पाच सप्टेंबरचा असा एक दिवस असतो की ज्या दिवशी हे सगळे ज्यांनी ऐंशीचा टप्पा पूर्ण केलेला आहे ते सगळे शिक्षकांच्या जवळ जाऊन त्यांचा त्या दिवशी सन्मान करतात. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये अशी घटना ही याच ठिकाणी घडत असावी. हे नवविकास मंडळ शिक्षण संस्थेतल्या शिक्षकांचं भाग्य आहे. इकडे बोलवून त्यांना गुच्छ नाही दिला जाणार, कारण सरांनी सांगितलेलं की खादी हा आमचा विचार आहे. त्या दिवशी काय दिलं जातं तर खादीचा रुमाल आणि एक गुलाब पुष्प दिलं जातं. आयुष्यभर यांनी स्वतः खादीचं व्रत स्वीकारलेलं आहे. हे सांगण्यापाठीमागचं कारण असं आहे की ज्या संस्थेच्या वैचारिक बैठका ह्या प्रगल्भ जाणीवांनी समृद्ध झालेल्या आहेत त्या संस्थेने एखादी कुरुंदकरांच्या नावाची व्याख्यानमाला चालवावी आणि त्या व्याख्यानमालेमध्ये आपल्या जवळपास आपल्या संपर्कात है ना, आज राधाकृष्ण मुळी आहे तिथे है ना, आम्हाला बर्दापूरकरांची तारीख मिळवण्यासाठी रा मुळी सरांचाच आधार घ्यावा लागला किंवा ते ते त्यांना सांगावं लागलं की आज यांना आम्हाला ऐकायचं आहे, कारण एवढा मोठा माणूस आपल्याला आपल्या संभाजीनगरमध्ये आहे हे कुठेतरी शोधल्यावर सापडेल, पण सगळे शोधतील असं नाही. आणि म्हणून त्या दिवशी त्यांच्याशी माझं जे दूरभाषेवर बोलणं झालं बर्दापूरकरांशी, अतिशय वेगळ्या भाषेमध्ये त्यांनी सांगितलं की मी कुठलेही किस्से मी सांगत नाही, त्या किस्स्यांना सत्य असत्याच्या सीमा जर तुम्ही म्हणलात तर ते सत्यच आहे, त्याला कुठे रेष नाही आहे मध्ये, तो प्रसंग आहे तो प्रसंग सांगितला जाईल. सुसंस्कृतपणा हा राजकारणात आहे. आपण सगळेजण फक्त राजकारणाकडे बघताना वेगळ्या दिशेने बघतो, वेगळ्या अँगलने बघतो, तो नसून राजकारणात काय काय सुसंस्कृतपणा पाहायला मिळाला यांना ते आज या व्याख्यानामध्ये उद्धृत करणार आहेत. या व्या आजच्या कार्यक्रमामध्ये संस्थेच्या वतीने आपला सत्कार होईल, कार्यक्रमाचं एक गीत होईल आणि त्यानंतर आमच्या अध्यक्षांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसांचा निमित्त आपला त्यांचा एक सत्कार होईल आणि आभार प्रदर्शन आणि वंदे मातरम याच्यानंतर अध्यक्ष समारोप, आभार प्रदर्शन आणि वंदे मातरमनी हा कार्यक्रमाची सांगता होईल. आलेल्या सर्व रसिकांचे, श्रोत्यांचे, अभ्यासकांचे मी व्याख्यानमालेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. उद्याही आपण याच वेळेला मॅक्सवेल लोपिस नावाचे वसईचे युवा वक्ते आहेत, अभ्यासक आहेत, गांधी आणि शास्त्रीय संगीत, आपण सगळ्यांनी यावं. माझं हे लांबत चाललेलं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.